नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून खळबळजनक बातमी. विधान भवनात जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान हाणामारी, पडळकरांनी व्यक्त केली दिलगिरी. 17 जुलै 2025 रोजी मुंबईत विधान भवनाच्या लॉबीत राष्ट्रवादी काँग्रेस आमदार जितेंद्र आव्हाड आणि भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली. हा वाद 16 जुलै रोजी दोन्ही आमदारांमधील गाडीच्या दरवाजाच्या किरकोळ वादापासून सुरू झाला, ज्याच्यामुळे शिवीगाळ आणि तणाव वाढला. आव्हाड यांनी आरोप केला की पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, तर त्यांच्या कार्यकर्ता नितीन देशमुख यांना मारहाण झाली. यावर आव्हाड म्हणाले, आमदारच विधान भवनात सुरक्षित नसेल तर आमदार का राहायचे? दुसरीकडे गोपीचंद पडळकर यांनी या घटनेची गंभीर दखल घेत विधानसभा अध्यक्ष आणि परिषदेच्या सभापतीकडे दिलगिरी व्यक्त केली. ते म्हणाले, ही दुर्दैवी घटना आहे, याबद्दल मी खेद व्यक्त करतो आणि पक्ष नेतृत्वाशी चर्चा करेन. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या प्रकरणाचा तपास आणि दोषींवर कठोर कारवाईचे आदेश दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कारवाईची मागणी मान्य केली. शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांनी विधान भवनातील सुरक्षेवर प्रश्न उपस्थित करत दोषींवर कारवाईची मागणी केली. या वादाचे पडसाद विधानसभेत आणि सोशल मीडियावर उमटले, जेथे व्हिडिओ व्हायरल झाला. आता या प्रकरणावर पुढील कारवाई काय होणार? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.